हे मंग्या, मंग्या, हे हे पोच्या,
काय झालं रे? हा, अरे काय झालं रे?
अरे काय करत आहेस ते?
अरे ये काकड्यांना भरणी करायला लागली होती.
भरणी करत आहेस?
हा मग.
असं चल ना जाऊ.
कुठं?
अरे koli bhaji कुठं आहे? जहान झालंय तिकडे.
अरे नको रे, आया झगडेल ना, सांगेल का यार तुला भरणी करायला सांगा त्याच्याने हिंडाय गेला.
अरे भरून दे त्या भरणी, चल ना.
अरे मग इतका जिद करत आहे तर येत आहोत.
ये ये आता ती ये. ये ना.
अरे नको, अरे वय नको तोडू, ती चामरा ना ती पुरी मग काकड्या खा टाकतील ना.
हा, असं?
हा मग.
असा ये फिरून.
हा चालेल चालेल.
मी असा येऊ.
हा ये तू असा ये.
हा, चल चल ये. अरे, तुझं काम झाला तिकडचा?
अरे तुम्ही लगेच आणला असतो आणि तुला koli bhaji माहित आहे तर?
अरे माहित आहे ना, पहिला आम्ही बास्ती जाऊ ना होते इकडं, दरीला तर गोण्या गोण्या भरून आणू एवढं तर फार बाजत तिकडं तरी उंगत.
असं?
चल ना असा जाऊ.
चल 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 पटापट चल.
चल ये.
ए ए ए
ए! असा केलं काय?
हा दाखव जरा. ये ना का चल. बागल चला ये चल रे.
हे काम फटाक.
यांच्या तोंडाला नाही लागायचं, चल इकडे चल.
रजात आम्ही पण येऊ काय?
तुम्ही नको येऊ, आम्हीच जाऊ. हे सांग रे.
येताव ना, असं काय करत नाही ना आम्हाला.
अरे येऊन जात नाही की जबरदस्ती करत आहात.
चला ना. थांब, मी गोणी घेऊन येत थांब.
ए ए ए कोणी कसे?
अरे जास्ती koli bhaji विकली ना तर आम्ही विकता हो घेऊन जा.
नवाड गोबा koli bhaji काही खातील, रवाड गोबा कांबड्या काही नाचतील.
आईच्या गावात अरे मोठं मोठं पातीच्या koli bhaji भेटेल हा. आज तो फार घेऊन जाण मग आता कांद्यावर बनवन ना काय मोठा सकट खान.
अरे तिकडे तर koli bhaji आहेच नाही ना?
हा.
अरे पण थोडीशीच भेटली आईला तर.
ए मजा.
हा.
अरे ये मोठ्या मोठ्या पादाच्या koli bhaji भेटलाय भाजीची.
दाखव, दाखव.
जा तिकडे.
हो ना, मोठी मोठी भेटली.
हे बघ, ए पागल, ही koli bhaji नाही. ए थांब थांब थांब, ए इथं कचोरीची पान. अरे ना कोलीच्या मामी मला येतं.
हे काय मग आणलं?
अरे अरे ना सांग काय मला मग सगळं माहित आहे.
हा ना.
मेला.
या ना आहे koli bhaji ना.
अरे या नाही आहे.
चल तिकडे.
त्याला.